गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर सकाळी सकाळी छान असा सूर्यप्रकाश बाहेर पडला होता, दिवस उजाडला होता आणि बाहेर पारिजातकाला छान अशी फुलं आली होती, त्याच्यामुळे ती सुद्धा थोडीशी घेतली. आणि हा जे दारातून वेल आहे ना तो अपराजिताचा आहे, म्हणजे गोकर्णाचा, आणि निळ्या कलरची छान अशी त्याला फुलं लागलेली आहेत. गेल्या वर्षी ना आम्ही इथे पांढऱ्या कलरच्या गोकर्णाचा वेल लावला होता, यावर्षी निळ्या कलरचा लावला. सोबतच बाहेर जाळी आहे, त्याला कारले सुद्धा लागलेले आहेत छोटे छोटे. आणि मग फुलं जी होती पारिजातकाची ती सगळी काही तोडून जमा केली. नंतर जानूचं ड्रेसिंग करायचं होतं, त्याच्यामुळे तिचं तोंड जे आहे ते सुतळीने बांधून घेतलं आणि त्यानंतर ड्रेसिंग करायला घेतलं. जानूला एक 2 ते 3 दिवस झालं ती आजारी होती. तिच्या शेपटीच्या बाजूला जे आहे ना ते जखम झाली होती आणि ते आम्हाला लक्षातच आलं नाही, कारण का तिला खूप सारे केस असल्यामुळे ते लगेचच जखम जी आहे ती दिसली नाही आम्हाला. पण ती चाटत होती खूपच, म्हणून मला वाटलं की तिला जंत झालेले आहेत. पण तिला गोळी खाऊ घातली तरीसुद्धा काहीच कमी झालं नाही. त्याच्यामुळे आम्ही बघितलं तर अंगठ्या इतकी त्याला खोल जखम झाली होती. त्याच्यामुळे आम्ही थोडेसे केस कट केले आणि नंतर डॉक्टरांना बोलवलं. तर डॉक्टर आल्याच्या नंतर पहिल्या दिवशी त्यांनी तिला इंजेक्शन दिलं आणि नंतर मग तिला इंजेक्शन 2 ते 3 इंजेक्शन दिले आणि तिथं औषध वगैरे घातलं, तर त्याच्यातून एक आळीसुद्धा निघाली. आम्हाला इतकं वाईट वाटलं की आपल्याला 2 ते 3 दिवस झालं लक्षात कसं काय आलं नाही की तिला इतकी मोठी जखम झाली. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशीसुद्धा डॉक्टर आले आणि त्यांनी 2 ते 3 इंजेक्शन दिले आणि काल औषध आदल्या दिवशी लावल्यामुळं मग त्याच्यातून 10 ते 12 ज्या आळ्या आहेत त्या निघल्या आणि नंतर मग ती जखम जी आहे ती हळूहळू जमायला सुरू झाली. मग 2 ते 3 दिवस डॉक्टर आले, त्यांनी 2 ते 3 इंजेक्शन तिला 3-3 इंजेक्शन 3 दिवस दिले आणि त्याच्यानंतर मग आम्हाला घरीच ड्रेसिंग करायला सांगितलं. त्याच्यामुळं मग आज दीदीने हातात हँडग्लोव्ज घातले आणि तिचे जे एक्स्ट्राचे केस होते ते आम्ही अजून थोडेसे कट केले, म्हणजे ती जखम जराशी कोरडी व्हायला मदत होईल. आणि त्यांनी काही पावडरसुद्धा दिली होती, त्याच्यामुळे तीसुद्धा त्याच्यावरती मारली, म्हणजे तिला थोडंसं बरं वाटतं. आणि आज उपवास होता, त्याच्यामुळं आमच्यासाठी शाबूची खिचडी केली आणि त्याच्यामुळे ती खाल्ली. छान अशी शाबूची खिचडी सगळ्यांनाच आवडते, पण मम्मीला आणि मला उपवास होता, त्याच्यामुळं आम्ही आमच्या दोघींपुरतीच केली होती. नंतर मग जानूला गोळ्या द्यायच्या होत्या, म्हणून तिच्या ज्या गोळ्या आहेत ते तिला देण्यासाठी टोमॅटो कट केलं, कारण का मी तिला तो 2 ते 3 दिवस झालं टोमॅटोमधून नाही तर अंड्यांमधून असं तिला गोळ्या खाऊ घालायला, नाही तर नुसती कोळी खाऊ घातली तर ती थुकून देते, म्हणून टोमॅटोमध्ये तिला एक एक फोड जी आहे ना ती कट करून त्याच्यामध्ये गोळी घालून तिला खाऊ घालते, म्हणजे तिला टोमॅटो खूप जास्त आवडतो, त्याच्यामुळे ती गोळ्या सगळ्या ज्या आहेत ती खाऊन घेते. आता ती छान अशी बरी झाली, 2 ते 3 दिवस दवाखाना केला डॉक्टरांनी, त्याच्यामुळं आता ती नॉर्मल झाली. नाही तर 2 ते 3 दिवस तिला इतका त्रास झाला होता त्याच्या आधी, आणि आता छान बरी आहे. तर तिला खाऊ घातलं आणि आज आम्हाला बाहेर जायचं होतं, त्याच्यामुळे आवरून रेडी झाले होते आणि नंतर आम्ही जे आहे ते बाहेर निघालो. तर हे जे आहे ना ते हर्षीचा घाट आहे आणि इथेच याआधीसुद्धा मी यातला व्हिडिओ शेअर केला होता हर्षीच्या महादेवाचा आणि तिथेच छान असा महादेवने तर तिथे ना हनुमानाची खूप मोठी अशी मूर्ती आहे, तर ती तिथून जात होतो, त्याच्यामुळे म्हटलं तुम्हाला सुद्धा दाखवावं. असं थोडंसं गाडीतून बाहेर जायला फिरायला मज्जा येते, त्याच्यामुळे मम्मी त्यांचं काम जरी असलं तरी मी मागे लागून बाहेर जाते. आणि दीदी गाडी चालवत होती. आता बरेच वर्ष झालं दीदीच गाडी चालवते, त्याच्यामुळं ती छान गाडी चालवत होती, आम्ही पाठीमागं बसलो होतो. आणि त्याच्यानंतर घरी आलो सगळं काही आवरून आणि घरी आल्याच्या नंतर पुन्हा जानूला गोळ्या खाऊ घालायच्या होत्या, त्याच्यामुळे संध्याकाळी अंड्यांमधून गोळ्या खाऊ घातल्या.
आजचा ब्लॉग इथेच थांबूयात. आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये भेटूयात उद्या. तोवर बाय बाय.